छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगा आहे. D.Pharm BSc शिक्षण झालेलं आहे. सॅपचा कोर्स करून त्याला सध्या <clears throat> 24 लाखाचं पॅकेज आहे. मुलाचा जन्म 85चा आहे. मुलगा दिसायला गोरापान सुंदर मुलगा आहे. दोघं भाऊ आहे. भावाचं लग्न झालेलं आहे. आई वारलेली आहे आताच, एक 4-6 महिने झाले असतील आई वारून. वडील आहे. मुलगा निर्व्यसनी, समजदार, चांगल्या स्वभावाचा आहे. तर त्याची अपेक्षा आहे की मुलगी सुंदर असावी, समजदार असावी. बाकी अशी फार काही मोठी अपेक्षा नाही आणि ती जॉब करणारी असावी. पुण्यामध्ये राहण्याची तयारी असावी. पुण्यातच जॉब तो करणार आहे आणि कायमस्वरूपी मुलगा हा पुण्यात सेटल होणार आहे. 85चा जन्म आहे. 5 फूट 10 इंच उंची आहे आणि एकदम गोरापान हँडसम असा मुलगा आहे. तर असा ज्यांना हँडसम मुलगा पाहिजे, गोरापान पाहिजे आणि 85चा जन्म आहे, त्या अनुरूपतेप्रमाणे कोणी असेल तर त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ दररोज बघायला भेटतील.